हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही? I hope so सगळं काही मजेत असेल. मी आहे भाग्यश्री आणि तुमचं खूप स्वागत करते माझ्या चॅनलवर. तर आज मी तुम्हाला सकाळच्या घाई गडबडीत असाल तर डब्यासाठी काय बनवायचं, तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खूप झटपट होणारी रेसिपी आहे आणि खूप कमी साहित्यापासून बनते ही भाजी. तर म ही गवार आणि हिरव्या आपली मुगाच्या डाळीची भाजी आहे, तर खूप सुंदर लागते टेस्टला. तुम्ही नक्की एकदा बघू करून बघाच. तर मी एक लाल तिखटची मिरची घेतली आणि बाकी बिना तिखटीचे दोन तीन मिरच्या घेतल्या आहेत. सात आठ पाकळ्या लसणाचे घेतलेत बारीक, अर्धी वाटी मूग डाळे, एक वाटी गवार निवडलेली आहे छान, मूठभर कोथिंबीर, अर्धा चमचा जिरे, एक बारीक चिरून घेतला आहे टमॅटो, चवीपुरतं मीठ. तर मी काय करते, वाटण करूस तर आपण मुगाची डाळ भिजत घालूया. तर मी त्यात थोडं कोमट पाणी टाकून घेतलं, त्यामुळे डाळ लवकर भिजली जाईल. आणि मी हे वाटण आता करून घेणार आहे खलबत्त्यात. तर मिरची, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर आपल्या गार्निशिंग करताना टाकणार आहोत आपण. तर आणि चवीपुरतं मीठ टाकून ह्याचा मस्त ठेचा करून घ्यायचा आहे. खूप बारीक पेस्ट करत बसायचं नाही, बारीक थोडासा ठेचा आपण बनवतो ना तसं ठेचा ह्याचा करून घ्यायचा आहे छान. तर अशा प्रकारे मी खलबत्त्यात करून घेत आहे. जर तुमच्याकडं खलबत्ता नसेल तर तुम्ही थोडं बंद चालू बंद चालू करून मिक्सरवर फिरवून घ्या, त्यामुळं असं आबडधोबड ठेचा तयार होईल. खूप छान लागते चव ह्याची. तुम्ही अशी भाजी तर नक्की एकदा ट्राय करूनच बघा. तर चला तर आता भाजीला आपण फोडणी देऊया. तर कढई तापून घेतली आणि त्यात दोन पळी तेल टाकून घेतलं मी. तेल चांगलं गरम झाले की त्यात टाकूया अर्धा चमचा जिरा. जिरं चांगलं फुलू द्यायचं आहे, कारण की जिरा जर आपण फुलू दिला नाही तर असं कडवट कडवट चव येते भाजीला. तर कधीही जिरे फोडणीमध्ये चांगलं फुलू द्यायचं आहे. त्यानंतर टाकून घेतलं मी हा ठेचा जो आपण बनवला होता मगाशी खलबत्त्यात, लसूण मिरची कोथिंबीरचा. अशा प्रकारे तेही मिक्स करून घ्यायचं आहे. छान मस्त तेलामध्ये खरपूस तळून घ्यायचं आहे. चांगलं चारी बाजूने तेल सुटलं पाहिजे ह्या वाटणाला. तुम्ही पाहू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे. तर त्यात टाकूया टोमॅटो. टोमॅटोही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रणामध्ये आणि त्यालाही चांगलं खरपूस तळून घ्यायचं आहे तेलामध्ये. पाहू शकता टमाट्याचे दाबले जात आहेत आता. तर टमाटा हे चांगला तळून झालेला आहे. त्यात टाकूया अर्धा चमचा हळद. मग अशी स्किप झालं होतं माझ्याकडनं हळद दाखवायचं, तर हळद टाकायची थोडीशी. त्यानंतर आपली स्वच्छ धुतलेली गवार त्यात टाकून घ्यायची. छान ह्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आता.
मस्त तेलामध्ये गवार आणि मसाल्यामध्ये मस्त तेल सुटूस तर परतून घेतले आहे. आता टाकूया आपली भिजवलेली मुगाची डाळ. ह्याला दहा मिनटं लागतं बघा, कोमट पाण्यात टाकले तर भिजायला जास्त वेळ लागत नाही. तर अशा प्रकारे मस्त आपण सगळं हे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहे. तेलात चांगलं परतून घ्यायचं आहे छान. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. थोडंसं शिजणे, जास्त पाणी टाकू नका, नाहीतर ना डाळ लवकर शिजून गाळ होईल त्यात आणि ते पिठलं सारखं तयार होईल. त्यामुळं थोडंसंच पाणी टाकून मस्त झाकण लावून झाकून घ्यायचं आहे. छान आपली गवार तयार आहे खाण्यासाठी, आपल्या डब्यासाठी. तुम्ही ही झटपट रेसिपी बघून ट्राय करू शकता. छान झटपट बनणारे आहे. जर तुम्ही माझ्या व्हिडिओला नवीन आला असाल बघायला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. असे छोटे मोठे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. ओके, बाय. काळजी घ्या स्वतःची.